अण्णासाहेब मगर विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. मांजरी, दिनांक अकरा. विद्यार्थ्यांच्यावर मूळ संस्कार हे शिक्षकच करतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध गुणदर्शन कार्यक्रम उपयुक्त ठरतात. पुस्तकी अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांनी विविध कला, चांगले छंद जोपासावेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे काम अण्णासाहेब मगर विद्यालय नेहमीच करत असते, असे मत या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वाघोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक युवराज हांडे यांनी व्यक्त केले. तसेच त्यांनी सायबर क्राईम गुन्ह्यांच्या बाबत मुलांना मार्गदर्शन केले. मांजरी खुर्द, तालुका हवेली येथील अण्णासाहेब मगर विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागातून मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सदस्य प्रकाश सावंत, माजी सरपंच महादेव उंदरे, साई गणेश नासह पतसंस्थेचे चेअरमन संतोष आप्पा मुरकुटे, पोलीस पाटील भारती उंदरे, ट्रॅफिक सहाय्यक पोलीस सुप्रिया भोसले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व सरस्वती पूजनाने दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेशाच्या गाण्याने झाली. महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन, पारंपरिक लोककला, जुन्या नव्या हिंदी गाण्यांच्या तालावर नाचत विद्यार्थ्यांनी आपली सुंदर कला सादर केली. पारंपरिक वेशभूषा, जोशपूर्ण ताल आणि विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी सरपंच महादेव उंदरे यांनी भूषवले. दरम्यान मुख्याध्यापक ठाकरे जे एल यांच्या मार्गदर्शनाखाली अनिल चंद, विठ्ठल ढमे व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी रोख स्वरूपात बक्षीस दिले. टाळ्या व शिट्ट्या वाजवत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रेक्षकांनी प्रोत्साहन दिले. या दरम्यान चिंतामणी विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब नेवाळे, सावंत, हिरामन गवळी, कल्पेश थोरात, राहुल पवार, जीवन उंदरे, लक्ष्मण उंदरे, सुजित उंदरे, लक्ष्मी गायकवाड आदी मान्यवर, पदाधिकारी, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विठ्ठल ढमे व सूत्रसंचलन क्रीडा शिक्षक अनिल चंद यांनी केले.
आहे. बँकेला जे आपल्याला कॉल येत आहे त्याच्या अनुषंगाने आपण थोडं जागरूक होणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना मी मांजरीकरांना, इथं आलेल्या सर्व पालक मंडळींना सांगेल की आपले जे आर्थिक सुबत्ता जी आपली आपण स्वतःच्या कष्टानं कमवलेली आहे ती अशी फुकटमध्ये घालवू नका. सर्वांना त्यासाठी मी विनंती करेल की कुणाच्या लिंक येतील, कुणी बँकवाले आपल्याला पर्सनल डिटेल्स बँकेच्या अनुषंगाने सर्व गोष्टी मागतील तर त्या आपण काही देऊ नका कुणाला. बँकेत जर तुम्हाला खरोखर तुमचं एटीएम कार्ड बंद होत असेल तर बँकेत जाऊन खात्री करा नक्की तुमचं एटीएम कार्ड बंद होतंय का म्हणून. परस्पर कुणावर विश्वास ठेवून बाकीच्या गोष्टी करू नका. एवढीच एक गोष्ट सांगतो सायबरच्या अनुषंगाने, बाकी महिला मुलींच्या अनुषंगाने बरेच नवीन कायदे आता आलेले आहेत. कडक शिक्षेचे स्वरूप सुरू झालेलं आहे. लहान मुलांचं पण अठरा वर्षाच्या आतमध्ये जर मुलगा पळून गेला तर त्याच्यावर पण गुन्हे दाखल होत आहेत. आता माहिती असेल तुम्हाला, बऱ्यापैकी इकडचे पण कंडिशन तशा झालेल्या आहेत. तर मुला मुलींनी पण, पालकांनी पण थोडं मुलांकडे ऑनलाईनच्या अनुषंगाने, मोबाईलच्या अनुषंगाने थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आपलं थोडं दुर्लक्ष केलेलं पुढं नंतर मग मुलगा किंवा मुलगी बाहेर निघून गेल्यानंतर मग पोलीस स्टेशनला येऊन शोधून जरी आणले आपण तरी पण आपली जी गावात इबरत असते तिच्या अनुषंगाने माणूस आजही एवढा बिनधास्त आणि निर्धास्त झालेला नाही की पोरं पोरी कुठं गेली निघून तर त्याच्या बाबतीत विचार न करतील अशी, कारण आपली संपत्तीच ती आहे. लहान मुलं म्हणजे आपली संस्कृती, मुलं चांगल्या संस्कारांची राहतील यासाठी आपल्या सर्वांनी मुलांना चांगल्या गोष्टी शिकवणं खूप गरजेचं आहे. आर्थिक बाबतीत पण मुलांना पैसे कुठं खर्च करायचे कुठे करायचे नाहीत या बाबीच्या अनुषंगाने थोडं पहिल्यापासून थोडं ज्ञान देत राहिलो, थोडं जागरूक करत राहिलो तर पुढच्या ज्या अचानक येणाऱ्या परिस्थितीला पोरांना सामोरं जायला सोप्या गोष्टी होतील. त्याच्या अनुषंगाने सर्वांनी लक्ष द्या. बाकी जास्त काही सांगत नाही मी. आपला कार्यक्रमाचा आपला मूड वेगळा आहे आणि मी सांगतोय वेगळं, अशी परिस्थिती आहे. पण चला ठीक आहे, काय आहे.